आयुष्यात नकळत कधीकधी अशा गोष्टी घडून जातात की ज्या गोष्टींची आपण स्पष्टीकरण किंवा पुरावा देऊ शकत नाही. त्या गोष्टी आपल्या आयुष्यावर खूप मोठी छाप उठवून जातात. अशी छाप जी आयुष्याच्या शेवटपर्यंत पुसू शकत नाही. ती गोष्ट, ती वेळ मी कधीच विसरू शकत नाही. मी नुकताच दहावीची परीक्षा देऊन मोकळा झालो होतो. मुंबईत असलो तरी दिवसभर उन्हाडक्या करणं, केबल चित्रपट बघणं, टीव्ही गेम खेळणं आणि झोपा काढणं हीच माझी कामं. आई घरातील काम सांगून कंटाळायची, पण मी ऐकली पाहिजे तरी ना. दहावी परीक्षेच्या मोठ्या सुट्टीनंतर माझं घरात राहणं घरातल्यांना सर्वांना असह्य झालं असावं म्हणून मला गावी पाठवण्याचा अवघड निर्णय त्यांनी घेतला. कारण मी घरात लहान मुलगा असल्यामुळे सर्वांचा लाडका. मी घरात नसलो तरी घरात कुणाला करमायचं नाही. मला गावी पाठवायचं ठरलंच. त्याप्रमाणे बाबा मला सोडवायला गावी आले. माझं गाव म्हणजे स्वर्गच. जणू सातारा जिल्ह्यातलं कृष्णा नदीच्या काठावरचं, झाडांच्या कुशीतलं, काळ्या मातीच्या वासातलं सुंदर माझं गाव. गावी पण माझे जास्त लाड व्हायचे. गावी आजी, काका, काकी आणि काकांचा मुलगा अभिदादा होता. आता मी आलो होतो. बाबा मला गावी सोडून निघून गेले. गावी आल्यावर माझं वेळापत्रकच बदललं. मुंबईत सकाळी दहाला उठायचो तर गावी सकाळी साडेपाचला उठायला लागायचं. मुंबईत काही कामं करायची नाही, पण इथं उठल्यापासून काम सुरूच. मुंबईत रात्री बारानंतर झोपायचो, पण गावी संध्याकाळी सातलाच झोपायचो. पाणी भरणं, शेतातली कामं, वैरण आणणं, गुरांना राना रानात फिरवणं ही कामं अभिदादासोबत चालू असायची. तसा मी खूप आळशी होतो, पण काकांच्या भीतीमुळे सगळी कामं मी अभिदादासोबत जमेल तशी करायचो आणि आमच्या वाड्यातल्या मुलांशी खेळायचो. गावाचे दिवस लवकर संपतच नसायचा. शहरात रात्र कधी व्हायची कळायचंच नाही. आई बाबा किती चांगले आहेत हे मला आता चांगलंच कळत होतं. त्यांची खूप आठवण येत होती, पण यायची तेव्हा अभिदादाच्या किंवा काकांच्या मोबाईलवरून आई बाबांशी बोलताना डोळ्यातून अश्रू वाहायचे. काका पण वाईट नव्हतेच, कारण त्यांच्यामुळे आता मी काम करायची आवड आणि चांगल्या सवयी लागल्या होत्या ना. मला येऊन महिना झाला होता आणि गावचं वातावरण पण आवडायला लागलं होतं. मी खूप बदललो होतो. रानात काम करून भाकरी चटणी, दही भात खायची मजा कळली होती. काम करून थकल्यानंतर येणारी झोप कळली होती. दिवस असेच चालले होते. एके दिवशी अभिदादाचे मित्र सुनील, संजय, विवेक आणि आम्ही दुपारच्या जेवण्या जेवल्यानंतर गप्पा मारत बसलो होतो आणि निघाला विषय भुताचा. मी त्यांचं बोलणं शांतपणे ऐकत होतो. ज्या गोष्टींवर माझा तीळमात्र विश्वास नव्हता असा विषय निघाला होता. मित्रांच्या बोलण्यावरून ती गोष्ट मला कळाली. आमच्या गावात एका विहिरी आमच्या गावात एक विहीर आहे पाटलांची.
नवऱ्याशी भांडून एका बाईने त्या विहिरीत आपल्या दोन महिन्यांच्या बाळासह जीव दिला. तीन दिवसांनी गावकऱ्यांना उग्र वासामुळे कळलं की त्या विहिरीत कोणीतरी मेलंय. पोलिसांना कळवण्यात आलं. तिचं प्रेत विहिरीतून क्रेनने बाहेर काढण्यात आलं. तिचं प्रेत तिचं प्रेत पांढरंशुभ्र पडलं होतं. अर्धं शरीर माशांनी खाल्ले होते. डोळे नव्हतेच. पण सर्वात महत्त्वाची भयानक गोष्ट ही होती की तिने लहान दोन महिन्यांच्या बाळाला काखेत उडी मार काखेत ठेवून उडी मारली होती. ते बाळ अर्धं शरीर तसंच तिच्या काखेतच होतं. तिच्या बोटांनी त्याला घट्ट पकडलेलं होतं. तिच्यावर अंतिम संस्कार झाले. विहीर साफ करण्यात आली. पण रात्री दोननंतर तिथे वेगवेगळे ओरडायचे आवाज येऊ येऊ लागले. विहिरीच्या वाटेने जाणारी काही माणसं हृदयाच्या झटक्याने मरू लागली, तर काही माणसं वेडी झाली. विहिरीवरची वाट बंद करण्यात आली. गावात पूजा-पाठ, बकरा बळी सर्व उपाय झाले, पण विहिरीचं रहस्य उघडलेच नाही. उलगडले नाही. दर अमावास्येच्या रात्री ती बाई त्या विहिरीत उडी मारते असं अभिदादाच्या मित्रांचं बोलणं होतं. आता त्या विहिरीवर कोणच फिरकत नाही. विहिरीचा मालक आणि विहिरीच्या आजूबाजूला शेती असलेला शेतकरी पण नाही. सर्व ऐकून घेतल्यावर मी बोललो. असं काही नसतं रे. सुनील बोलला. तुला कसं ठाऊक? तुम्ही स्वतः त्या बाईला पाहिलंय का? सर्वांनी माना नकारार्थी हलवल्या. अरे मग ती माणसं हृदयाच्या झटक्याने मेली कशी? वेडी झाली कशी? अरे माणसाला भास होतात. भासामुळे भीती वाटते आणि त्या भीतीमुळेच त्यांना हृदयाचा झटका किंवा मानसिक आजार झाला असेल. कोणाला माझं बोलणं पटलंच नाही. मी एका बाजूला आणि सगळे एका बाजूला झाले. मी आव्हान दिलं की तीन दिवसांनंतर अमावास्या येतेय. मी तिथे जाणारच आणि तुम्हाला चुकीचं ठरवणार. सर्वांनी मला सांगितलं असं करू नको, पण मला चैन पडेना. शहरात भुतांना जन्म देणारे आम्हीच. मस्तीसाठी स्टोरी बनवून सर्वांना घाबरवायचं आणि आता ही गावची पोरं भुताचं नाव घेऊन मला घाबरवताय. अमावास्येचा दिवस आला. संध्याकाळपर्यंत घरातली कामं आटपून मी घराच्या अंगणात बसलो होतो. आजीला पाहिलं ती पूर्ण घराला दही-भाताचं रिंगण घालत होती. आजीला मी म्हटलो, आजी काय करतेस गं? आजी म्हटली, अरे आज अमावास्या, भूत बाहेर पडतात. कुठल्या भुताची वाईट नजर आपल्या घरी पडू नये म्हणून रिंगण घालतेय. मी, आजी भूत असतात तरी का गं? आजी म्हणते, असतात बाळा, पण ह्या लाईटी आल्यापासून कमी झाली आहेत. तू आत्ता कुठं लांब जाऊ नको, घरात टीव्ही बघत बस. मी म्हटलो, हो.
आजी निघून गेली आत आणि अभिदादा आला. अभिदादा म्हणाला, आपण दोघं जाऊ. मी म्हणालो, खरं ना? तुला भीती वाटत असेल तर राहू दे. अभिदादा म्हणाला, भीती वाटते, पण चल बघू गावा बघू गावातली लोकं खरं बोलतात की खोटं. रात्री बारानंतर आम्ही घरातल्यांच्या नजरा चुकवून मोटरसायकलवरून त्या विहिरीजवळ गेलो. विहीर खूपच शांत वाटत होती, पण थंड हवेमुळे हलणाऱ्या झाडांची कुजबूज चालू होती. रातकिडे आणि विहिरीतून बा पाण्याबाहेर आलेल्या बेडकांच्या आवाजाने त्या शांततेत वेगळंच वातावरण निर्माण झालं होतं. विहीर पूर्ण भरली नव्हती. विहिरीत पूर्ण शेवाळं पसरलेली होती, पण तरी विहीर स्वच्छ होती. चांदण्याच्या प्रकाशात विहिरीतलं पाणी हिऱ्यासारखं चमकत होतं. विहीर वेगळीच वाटत होती. विहिरीच्या भोवती वाळूचं रिंगण होतं. त्यानंतर आंबे, जांभूळ, नारळाच्या झाडांनी त्या वाळूच्या रिंगाला रिंगणाला कुंपणच बनवलं होतं आणि त्यांच्या बाजूला ऊस असलेली रानं होती. खरंच कुणालाही आवडेल अशा सुंदर जागेला लोकांनी भूताचं नाव लावून भूताचं नाव लावून वाळीत टाकलेलं होतं. आम्ही दोघं तिथे शेकोटी करून गप्पा मारत बसलो. मी खूप टिंगल करत होतो गावकऱ्यांची इतक्या सुंदर जागेला नावं ठेवत होते म्हणून. अभिदादा भिला असला तरी चेहऱ्यावर दाखवत नव्हता. तितक्यात बाजूला उसाच्या रानातून आवाज आला. अभिदादा लगेच उठून उभा राहिला. मी बोललो, अरे रानडुक्कर असेल किंवा साप, उंदीर असेल. अभिदादा म्हणाला, दीड वाजला, घरी जाऊया. मी म्हणालो, थांब अजून अर्धा तास, मग निघूया. अभिदादाची इच्छा नसताना तो बसला. परत पावणे दोन वाजले. परत आवाज आला. आत्ता मी ओरडलो. मी म्हणालो, कोण आहे तिथे? घाबरू नकोस अभिदादा, ये आपण बघू तिथे काय आहे ते. तिथे गेल्यावर अभिदादा सावरला. ते सशाचं पिल्लू होतं. त्याला तसंच उचलून आम्ही परत शेकोटीजवळ आलो. त्याच्यासोबत खेळायला लागलो. अभिदादा म्हणाला, मी झोपतो जरा. मी म्हणालो, बरं झोप, मी बाई आल्यावर उठवतो तुला. दोन वाजले. त्या विहिरीवरच्या वातावरणात जादू वाटत होती. मला पण झोप यायला लागली. मी त्या सशाच्या पिल्लाला रानात सोडत होतो तेव्हाच माझ्या खांद्यावर थंड हात पडला. मी दचकलो. आयुष्यात पहिल्यांदाच भीतीची जाणव जाणीव झाली होती. मागे फिरतोय तर कोणीच नव्हतं आणि अभिदादा झोपला होता. मला भास झाला मला भास झाला असावा. परत त्या सशाला सोडायला खाली बसलो तोच माझ्या मागील बाजूच्या शेतातून कोणतरी पळत असल्याची चाहूल झाली. आत्ता मात्र भीतीला सुरुवात झाली. हातपाय थरथर कापू लागले. मी ती चाहूल बघण्याचा प्रयत्न करतोय तोवर विहिरीत काय तरी पडल्याचा आवाज आला. आत्ता तर माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. मी अभिदादाला उठवलं. अभिदादा म्हणाला, मी म्हणालो, अभिदादा उठ, दोन वाजले, घरी जाऊया. अभिदादा झोपेतच उठला आणि आम्ही मोटरसायकलवरून घरी आलो. घरी येऊन दादा झोपला, पण मी अंथरुणात शिरून झोपायचा प्रयत्न करू लागलो. चादर अंगाशी घट्ट बांधली होती. भीतीमुळे अंग, चादर, कपडे घामाने भिजून गेले होते. कारण आयुष्यात पहिल्यांदाच भयानक भास झाला होता. जेव्हा विहिरीत काहीतरी पडल्याचा आवाज झाला तेव्हा मी विहिरीकडे पाहिले. विहिरीतून पा पाणी उडून बाहेर पडलं, पण जसं मी विहिरीजवळ जाऊन विहीर पाहिली तर ती एकदम शांत होती. विहिरीबाहेरचे पाण्याचे शिंतोडे पण नव्हते. माझ्या मनात प्रश्नांची प्रश्नांनी घरं केली होती. मी खूप घाबरलेलो होतो, कारण आयुष्यात पहिल्यांदा त्या नकारात्मक ऊर्जेशी माझा सामना झाला होता. अभिदादा झोपला होता. माझ्या खांद्यावर त्या बाईचाच हात होता. तो एकदम थंड आणि ओला होता. शिवाय तिच्या हातातल्या बांगड्या माझ्या खांद्याला जाणवल्या होत्या. शांत उभं असलेलं ते ऊसाचं शेत अचानक आवाज करू लागलं होतं. ती धावत जाणारी चाहूल त्या बाईचीच होती, कारण तिचे पैंजण वाजत होते आणि हातातलं बाळ रडत होतं. विहिरीत काहीतरी पडलं नसेल तर मग ते पाणी उडताना स्पष्ट दिसलं होतं. पण जवळ गेल्यावर विहिरीतलं पाणी शांत होतं आणि दूरवरून मला दिसलेल्या उडलेल्या पाण्याचा एक पण शिंतोडा तिथे नव्हता. ती मला दिसली नसली तरी ती होती आणि तिची तिचं असणं मला चांगलंच जाणवलं होतं. माणूस मेल्यानंतर येणारा उग्र वास मला विहिरीजवळ आला होता. मी कुणाला ही गोष्ट सांगू शकत नाही. दुसऱ्या दिवशी सर्वां सकाळी सर्वांनी मला विचारलं की ती होती का? मी म्हणालो, नाही रे, तो फक्त आपला भास असतो, तिथे कोणी नव्हतं. नंतर दोन दिवसांनी मी ज्या बाईने आत्महत्या केली तिची माहिती काढून तिच्या घरी मी गेलो. ती एका झोपडीत राहते. तिथे गेलो तर कोणीच नव्हतं. त्या घराच्या बाजूने एक आजी आली. आजी म्हणाली, कोण रे तू? मी म्हणालो, मी गावातलाच आहे, शहराकडे राहतो, पोलीस दादांचा नातू. आजीबाई म्हणाली, बरं, मग इथं कशाला आला होतास? मी नंदाताई इथंच राहतात का? आजी म्हणाली, इथंच इथंच होती. नाव घेऊ नको त्या लावस लावसटणीचं. स्वतः विहिरीत उडी मारून मेली आणि नातवालाही खाल्लं. आता पोरालाही मार मारलं माझ्या. काय झालं होतं? माझा लेक बेवडा होता तरी तमाशा करायचा पिऊन. बापावरच गेल बापावरच गेला होता बापावरच गेला होता. पण मी माझ्या मी त्याच्या बापाला सहन केलं, मग हिला काय धाड भरली होती? माझ्या लेकाशी भांडली आणि माझ्या नातवाला घेऊन विहिरीत उडी मारली.
त्याच विहिरीत माझं पोरगं बुडून मेलं. ते कसं काय? आजीबाई म्हणाली, ती आणि माझा नातू मेल्यावर माझ्या लेकानी दारू सोडली. नंतर ते चांगले कामाला लागलं. पण एक दिवस तो मोऱ्यांच्या पिट्ट्यानी सांगितलं, तुमचं पोरगं आमच्याबरोबर त्या विहिरीत पोहत होतं. गाळात पाय अडकून मेला. माझं पोरगं बुडून मरूच शकत नाही. ते पोहण्यात हुशार होतं. एकला नदीला पूर आला होता तेव्हा आमच्या मोती कुत्र्याला गाळातन ओढून वाचवलं होतं गाळातून ओढून वाचवलं होतं. आजीबाईचं बोलणं ऐकून मी निघून गेलो. पण मला एक कळलं नाही, जर त्रास देणारा नवरा मेला असेल तर मग तिची आत्मा का भटकत असेल? खूप माहिती काढल्यानंतर कळालं की जेव्हा नंदाताईंचे अंतिम संस्कार झाले तेव्हा त्या लहान बाळाला वेगळ्या ठिकाणी पुरण्यात आलं. मला वाटतंय त्या मुलासाठीच नंदाताईंची आत्मा फिरत असावी. काही दिवसांनी मी घरी मुंबईला आलो. पण मला त्या जिवंत विहिरीचं स्वप्न पडतात. असं वाटतं मी त्या विहिरीत पडलोय आणि बिना डोळ्यांच्या पांढऱ्या पडलेल्या अर्धवट माशांनी खाल्लेल्या अवस्थेत नंदाताई तशाच बाळाला काखेत घेऊन माझ्यासमोर उभ्या आहेत आणि मला जाग आल्यावर पूर्ण अंग भिजलेलं असायचं. हीच गोष्ट माझ्या आयुष्यावर छाप टाकून गेली. जर सकारात्मक ऊर्जा या निसर्गात असू शकते तर नकारात्मक ऊर्जा असणारच या निसर्गात. मी आज सत्तावीस वर्षांचा झालोय पण आज पण त्या विहिरीजवळ जायला घाबरतो. ते असं सत्य आहे जे कुणाला खरं वाटणारच नाही. लोकांनी आता विहीर बुजवली. विहिरीजवळची झाडं मोडली. विहिरीच्या बाजूची वाट मोठी केली. विहिरीजवळ शेती असलेल्या लोकांनी तिथे एलईडीचे दिवे लावलेत. तरी पण ती विहीर जिवंतच आहे, जी नंदाताईंच्या गुपित लपवायला नंदाताईंना मदत करते. तर ही कशी वाटली गोष्ट नक्की कळवा. परत भेटूया नवीन गोष्टीसह.